नमस्कार, आपल्या कोकण कन्या चॅनल मध्ये आपलं स्वागत. गणपती बाप्पा मोरया. कोकणातल्या घरच्या गणपतीच्या डेकोरेशनची पूर्वतयारी घरातले सर्व मंडळी एकत्र येऊन करतात. त्यांना ना इलेक्ट्रिशियनची गरज ना पेंटरची. गणपतीच्या आगमनाच्या उत्साहामुळे प्रत्येक जण जे जे जमतात त्या त्या भूमिका बजावतात. आताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की कोऑर्डिनेशनने कशा प्रकारे गणपतीच्या डेकोरेशनची घरात तयारी चालू आहे. कोऑर्डिनेशनच्या कामामुळे आपल्याला नवनवीन आयडिया मिळतात.